हॅलो.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. हां, बोला ताई.
अगं अहो ताई, लय दिवसाचा वर्षापासून माझ्या मुलाने टाकलेला आहे माझ्या मोबाईलमध्ये नंबर.
हां. अच्छा.
तर एक दोन वेळेस ट्राय केला मी, पण मग ना मधी मधी सोडूनच दिलं.
हां.
म्हटले जाऊ दे आता, लईच आपण अनुभव ऐकतो रात्रीचं दोन दोन वाजेपर्यंत, त्याचंच मन हे करावं.
हां, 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 हां.
तर मी ना मी मी नाशिकची आहे.
अच्छा.
तर मला भरपूर अनुभव आलेले, पण मग ना आता आम्ही काय झालं अठ्ठावीस नोव्हेंबरला तर प्रदीप दादाच्या इथं जाऊन आलो.
हां. हं. बरं. हं.
तर तिथं गेल्या गेल्या मला एकदम तुमच्यासारख्या चेहऱ्यासारखी म्हटलं सुनीता अक्का बरं का, सुनीता ताई, सुनीता ताई दिसू राहिली.
<laughs> अच्छा. हां. अय्या.
लगेच तिथं जवळ गेले, तिथे वेगळीच बाई होती बरं का.
<laughs> अच्छा.
मग ने नेमका नेमका दादांचा हे मला काय माहिती हो बरं का, पण काय समर्थांनी मला काय अनुभव दिला काय नाही काय माहिती.
हां, हां. हां, हां. हं.
कधीच मी रिकाम्या हाताने जातच नाही बरं का, कुठंच कुठंच जात नाही मी रिकाम्या हाताने.
हां, हां, हां. हो.
बरं सहा महिन्यापासून चाललं होतं, मला नांदूर शिंगोट्याला घेऊन चाला, मला नांदूर शिंगोट्याला घेऊन चाला, या अंगावर काय उठलं, अंगावर काय उठलं.
हां, हां.
पंधरा वीस वर्षापासून बरं का लय डॉक्टर झाले, त्या दहा पंधरा डॉक्टर झाले सगळे, नाशिक पूर्ण पालथं घातलं.
बरं. अच्छा. अरे बापरे! हां.
मग केंद्र दादांना फोन केला तर केंद्र दादा म्हणे मी येतो पुण्याच्या पुढे म्हणे एक डॉक्टर म्हणे, पण आता तिथे पोरं म्हणे जर राव जर बोलावलं तर आम्ही रिकामा नाही राहते, गाड्या आहे घरच्या, पण बुवा असं रिकामा नाही.
हां. हं, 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 हं.
मिस्टर शिकले नाही ना, गाडी मोठी ते याला आर सी एम मध्ये होते, सी आर ईला होते,
हां, हां, हां. हां, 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 हां.
तर आता रिटायर झाले ते.
हां, हां.
आणि मग आहे तीन मुलं आहे मला, एक सायंटिस्ट झालेला आहे, एक सिव्हिल इंजिनियर झालेला आहे, एक मग तिन्ही मुलं मोठालेच आहे माझे.
बरं. बापरे! किती छान शिकवलं मुलांना. अरे वाह!
हां, पन्नास एक मिरची भाकर खाऊन शिकवलं मुलांना. आपल्या मी काय शिकवलं, स्वामी समर्थ महाराजांनीच मला त्याचं मार्गदर्शन केलं.
कसं बोलल्या.
त्यां त्यांचा त्यांचाच दुवा.
मी मी कधी करायचं नाही. अगदी किती छान बोलल्या ताई तुम्ही. हे वाक्य फार मोठं आहे.
अहो काहीच नाही, ही तुम्हाला आता ते लय मोठी कथा आहे, जमीन जागा तर वेगळीच राहिली, ती दिलीच नाही.
हां.
सगळ्यात शेवट नंबर होती मी. आम्ही भांडलो नाही, तंडलो नाही, काहीच नाही, काही नाही, काही नाही.
हं. हां.
पण एव काय भानगड झाली काय नाही काय माहिती, देवच पाठीशी, स्वामी समर्थच पाठीशी
हां. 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 हॅलो. हॅलो ताई. हॅलो. हॅलो.
चालू, सगळ्यांचं व्यवस्थित आहे, सगळं माझं व्यवस्थित आहे, फक्त मिस्टर ड्रिंक सोडतील आज पन्नास वर्षापासून.
हां. होईल ताई, ते पण होऊन जाईल.
तर दादांना विचारलं, हॅलो
हं. हां, हां. बोला ना.
काय आलं, हॅलो.
बोला, बोला. बोला ताई.
हॅलो. बोला ना ताई. हॅलो.
हॅलो, नेट जाते. हॅलो.
हा बोला ना ताई.
दादांना विचारलं तर दादा म्हणे आमच्या इकडे आणून सोडा म्हणे.
अच्छा.
म्हटले दादा काय करू हो दादा, म्हटले लई वैतागून देवाने वजूवरून दिलं, पण माझ्या हजार आहे तर माझ्या मागे आजार लागले असे काय काही डायबिटीस बीपी गुडघ्याचं ऑपरेशन केलं आणि मग ना मिस्टर हे असे करते म्हटले, सगळ्या गोष्टी चांगली पण असं.
हां. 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 अरे बापरे!
तर म्हणे म्हणजे आता काय साथ पहिली दिली नाही पण आता घेऊन राहील.
हां.
तर म्हणे माझ्या इकडे आणून सोडा म्हणे त्यांना, मी लगेच
अच्छा. हं, हं, हं.
म्हटले ते ते जाऊन त्या वरच्या नांदूर शिंगोटेच्या रोडवर जाऊन उभे राहतील आणि गाडीत बसतील आणि घरी येतील म्हटले असे.
<laughs> हं. हॅलो.
जुनी आयट्या झाली. तर मग ना मी काय केलं, मग साडी दिली ती काय भानगड झाली कारण मला स्वामी समर्थांनी काय बुद्धी दिली, मी पहिल्यापासून रिकाम्या हाताने कुठंच जात नाही.
हां. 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 हां.
तर ना सहज म्हणून भाऊ भाऊ म्हणून अशा धोरणाने म्हटले आता हे आपण नेहमी दादा पाहतो व्हिडिओला, नेहमी सुनीता आका पाहतो, कोणाला देणं होईल.
हं. हां, हां, हां. हां.
मग ना पॅक साडी होती, पॅक आणून ठेवलेली माझ्या पोरांनी, पॅक साडी आणि मस्त साडी आणून ठेवलेली असं पॅक खोक्यामध्ये बॉक्समध्ये.
आई. हां. हां. हां.
आणि मग दहा पंधरा शाली आणून ठेवलेल्या होत्या नव्या.
हां, हां.
तशा रिटायरमेंटच्या तर भरपूर भेटलेले आहे, मोठ्या मोठ्या चांगल्या भारी भारी चार गोण्या, पण ते याच्या पॅक आणलेल्या माझ्या पोराने विकत साहेब लोकांना द्यायला सियारीचा.
हां. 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 अरे बापरे! हां.
तर त्याच्यातल्याच मग मी ना गेल्या वर्षी लॉकडाऊन झाल्यानंतर ना
हं. हं, हं.
आपलं कोरोना झाल्यानंतर मग खंडेरावाला वाहिली, इकडं वाहिलं तिकडं वाहिलं साडी, सगळ्या साड्या अशा नवीन नवीन साड्या नव्या पॅक साड्या सगळ्या वाहिल्या देवांना.
अरे बापरे! हां, हां.
आता सगळं करून झालं तर ते अंगावरचे बोज जातेच नाही.
बापरे!
मग म्हटले आता ना हां मोरे अण्णाकडे गेले होते, तिकडे झालं, सगळीकडे जाऊन झालं.
अरे! हां.
मग आता काय करायचं, मोरे अण्णांना नाही विचारलं, तिथं खूप गर्दी होती.
हां.
मग म्हटलं आता काय करायचं, आता प्रदीप दादांकडे जायचं.
हां.
सुनीता आकाचं येतोय ना अनुभव नेहमी सुनीता आका सांगतात ना अनुभव, रात्रीचे दोन दोन वाजेपर्यंत अनुभव ऐकत राहते तुमच्यावाले.
हं, हं. हं. अरे बापरे! हां, हां.
लय आवाज तुमचा छान, सगळे लोक म्हणतात लय आवाज.
<laughs>
मी पहिल्यापासून असे म्हणायला लागले का ते लोक, बाय महिला म्हणायला लागले का आवाज लय छान सुनीता अक्का तुमचा, सुनीता ताई.
<laughs> हां.
तर मला तिकडं एकदम कानात माझ्या असं तो आवाज ये घुमतो जसा काही तुमच्यावाला एकदम बहिणीसारखा.
अरे बापरे!
तर म्हटले मग व्हिडिओ पण पाहते मी, लय केव्हा व्हिडिओ पाहते तुमच्यावाला.
<laughs> हां. <chuckles>
तुम्ही म्हणतात ना बा असं घरा घरात असं शांत तसं असं करा तसं करा, तो व्हिडिओ पण बघते मी.
हो. हो.
तर मग ना हा एवढंच मला मुलांनी शिकवलं, नाही तर दुसरं चालू करायचं बंद करायचं हे शिकवलं मी.
हां. हां.
असं एवढं जास्त यशच नाही जास्त लिहिता येत मला, थोडं सकत येतोय, फक्त उत्तर देता येतं.
हं. हां. पण ताई आता बघा तुम्ही अनुभव हां.
तर मग मग साडी नेली. हो, तुमच्या मुलाचं लग्न झालं ते ते सगळं ऐकते मी, सगळं रोज ऐकते, मग सगळं ऐकते, कोण काय बोलतं कोण काय बोलतं.
हां. <chuckles> अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर मग ना साडी नेली होती, मग मी शाल टोपी नेली होती, नारळ नेलं होतं स्वामींना, नारळ नेलं होतं, एकशे एक रुपया ठेवला.
हं, हं.
आधी ना दत्त जयंती दिवशी ना जायचं होतं आम्हाला, तेव्हा मा पोराने म्हणे माझ्या पोराने ते मोबाईलवरून पैसे पाठवले पंगत द्यायला तिथं, पण नेलं जाणंच नाही झालं अहो, त्याच्या कंपनीमध्ये काम होतं ना, मग त्याच्यामुळे जाणं झालं नाही.
हं, हं. अरे बापरे! बघा.
तिथं जो लहान मुलगा आहे तो.
हां, हां. मग तुम्हाला काय अनुभव आला ताई?
मग तर अनुभव असा आला माझे ना, तर माझे म्हणजे पंच्याहत्तर टक्के पन्नास टक्के आलं होतं कमी कमी होत होत.
हं. हां.
दोन वर्षापासून तारक मंत्राचं पाणी पिते मी, दोन काय तीन वर्ष होत आले.
हां.
तर मग ना गुडघ्याचं ऑपरेशन झालं तसं मी दवाखान्यात सुद्धा राहिले नाही मी रिकामी, तिथं सुद्धा तेलावर हात ठेवून पाणी पिले मी तारक मंत्राचं.
अरे बापरे! हां. अरे बापरे! हां, मग ताई पुढे?
तर हां तर मग मी ना ते झाले कमी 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 बरं का, लय भारी भारी गोळ्या खाल्ल्या, दहा दहा रुपये शंभर शंभर रुपयाची ते गोळी राहायची, आणि त्या गोळ्याने मला त्रास व्हायचा खूप.
हं. हं. बापरे! हां.
तरी पण मग सगळ्यांनी हात टेकले, सगळे डॉक्टर लोक म्हणे आता तुम्हाला ना गोळ्या जरी दिल्या जास्त पावरच्या, आता खूप खाल्ल्या तुम्ही गोळ्या आणि औषधं, आता तुम्हाला जर गोळ्या औषध दिलं तुमचं रक्त डाऊन होतं म्हणे, कमी होऊन जातं तुमचं रक्त.
हं, हं. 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 अच्छा. हं, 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 हं.
मग आता सगळं सोडून दिलं आम्ही वर्षापासून.
हं.
मग मी ना तारक मंत्राचंच धरलं सारखं, दोन तीन वर्षापासून सारखं तारक मंत्राचं पाणी करते, तीर्थ करते.
अच्छा. मग प्रदीप दादांच्या मठात गेला तर मग झाला का फरक?
मग ते तीर्थ मग मठात गेला, मठात जायच्या आत ना काय झालं, एक अंगठा आणि तीन बोट मधले आणि चौथ्या बोटावर थोडे थोडे टिपके टिपके आणि सगळे पूर्ण असं गट्टे गट्टे, कडक गट्टे गट्टे कडक खुरपासारखे.
हं. हं. बर. हं, हं. अरे, अरे! हां.
आणि मग तेवढे दोन तीन बोट खराब झाले ना माझे. ते दादांनी सेवा दिली मला याची, तर मग त्र्यंबक राजाची मग चार मग सात आठ सेवा दिला त्या, पाच अध्याय वाचायचा, नवनाथाचा वाचायचा.
अरे! हं. हं. हां. हं, हं, हं.
तर मग दादा नुसती नजर फिरवली माझ्या बोटावरून, तरी भरपूर कमी झालंय, अर्ध कमी झाले.
हं. हं.
म्हटलं आता काय करायचं बाई, आता ते सगळं म्हणजे इतकं जाड होतं ओटी पोटाला, इतकं जाड होतं ओटी पोटाला, ते पण कमी झालं.
अरे वाह! किती छान. होईल ताई ते. आता बघा तुम्ही अनुभव शेअर केला ना ताई, स्वामी नक्की तुम्हाला दुसरा अनुभव देतील आणि तुम्ही लगेच बघा लवकर शेअर कराल की माझे सगळे डाग पण गेले आणि सगळं गेलं, मी एकदम ठणठणीत आहे.
हं.
बघा
काय झालं, जाते का?
मी शेअर करते हा ताई.